Mehkar मतदारसंघाच्या निवडणुकीला हळूहळू रंगत येत या निवडणुकीत डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण गवई यांनी निवडणूक लढवावी यासाठी त्यांना मायबाप जनता जनार्दन मधून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र सध्या तरी मेहकर व लोणार तालुक्यात पाहायला मिळत आहे. डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण गवई या सध्या मेहकर व लोणार तालुक्यातील प्रत्येक खेडेगावात जाऊन मतदारांच्या व मायमाउल्यांच्या भेटीसाठी येत आहेत. या भेटीदरम्यान त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळत असून यावेळेस 100% परिवर्तन करण्याच्या दृष्टीनं डॉक्टर ऋतुजा चव्हाण गवई यांना मतदारांकडून बोलून दाखवलं जात आहे की तुम्ही यावेळेस निवडणूक लढवा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, अशा भावना अनेक खेडेगावातून ऋतुजा चव्हाण गवई यांच्या भेटीदरम्यान ऐकायला मिळत आहेत. डॉक्टर ऋतुजा चव्हाण या उच्च शिक्षित सामाजिक चळवळ राबवणाऱ्या डोणगाव अर्बन व संस्थेच्या माध्यमातून नेहमीच गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी असतात. त्यामुळे डॉक्टर ऋतुजा चव्हाण गवई यांची अगोदरच जनता जनार्दन सोबत चांगली ओळख आहे. मात्र तरीसुद्धा जनता जनार्दनांच्या अडचणी, समस्या, दुःख सुख, भागातील विकासात्मक कामे आणि भविष्यात वेगवेगळ्या योजना आदी उपक्रम राबवण्यासाठी डॉक्टर ऋतुजा चव्हाण मेहकर लोणार तालुक्यातील प्रत्येक खेडेगावात जाऊन भेटीगाठी घेत आहेत. या भेटीदरम्यान त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून तुम्ही निवडणूक लढवा, आम्ही तुमच्यासोबत आहोत अशा अनेकांच्या भावना यावेळी ऐकायला मिळत आहेत. डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभत आहे. आपला विदर्भ लाईव्ह, ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.